अगं चमेली, अशी काऊन करत आहेस ग तू? आई बाबाच्या इज्जतीचा विचार कर थोडासा. पाहुण्यासमोर तमाशा करशील तू तर फालतूचे आई बाबा मनावर घेईन ना. तू चुप राह व. तुला एवढं वाटून राहिलं असेल ना तर तूच करून घे ना व लग्न. इथं येऊन माया माग कायले लागली? इथं राहून ज्ञान नको देऊ मले. तू तुझ्या पाय मला नको सांगू. तसं नाही ग चमेली, मी तुझ्या चांगल्यासाठीच सांगून राहिली होती, काही गलत नव्हती सांगून राहिली तुले. जो तो पोरगा म्हणत आहे ना, तो पोरगा खराब आहे, चांगलाच नाही ना, कोणतं काम करत ना काही करत, त्याच्या मागं लागून राहिली तू. तो कसा पण असो, तुला काय करावं लागते, माझ्यासाठी आहे चांगला, मला तोच आवडतो. बरं ठीक आहे, तुला जसं पटते तसं कर बा तू, मी चालली. हो हो, जा ना तू चापलूसी. नाहीतरी इथं राहून तू ज्ञानच देऊन राहिली होती, तिकडे जाऊन ते माझ्याजवळ नको देऊ, पहिलेच ज्ञान आहे खूप माझ्याजवळ. मी करीन ना तर त्याच्यासोबत लग्न करीन, नाही तर कोणासोबत नाही करीन. ज्या मनाचं जे आहे ना ते म्हणू देतो मी, मला माहीत आहे ना माझ्या प्रेम आहे म्हणून त्याच्यावर.
आई ना टावेल दे ना व, कुठं आहे तो दिसून नाही राहिला ना.
पाय ना रे, पाय ना, तिथंच असन ना. माया मागं पहिलेच काम आहे सगळे, तुम्हाला अजून जेवायला बनवायचं आहे, अजून मी आंघोळ नाही केली, आंघोळ केल्यावर जेवण बनवीन, किती टाइम लागते मले.
बापा बापा, एवढी घाई कायले करून राहिली व तू? पडून किडून जाशील ना डुबुकून, मग मलेच न्या लागन ना तुले दवाखान्यात. आरामशीर कर काम पहिले, तुझे वजन तुलेच पेलत नाही, त्यात धाव धाव काम करून राहिली हो तू.
माय वजन पेलते मले, तुमचं काही पण लावू नका इथं. तुम्हाला काय बसून ऑर्डर देणं आहे, बाकीच्या घरचे कामं तर मलेच करायला लागते ना.
अव बाई, टाइम आहे ना मग जाले, एवढी कायले करून राहिली?
तुम्हाला काय आहे जी, मला जेवण गी बनवा लागते आणि अजून कामं आहे पडले माया मागं, ते पण करायला लागते न मले. तुम्हाला बस वाटते हलके काम आहे म्हणून लवकरच होते बा, पण जसं दिसते तसं नसते जी.
थांब थांब, फोन आला. नमस्कार भाऊ. हा नमस्कार नमस्कार, बोला ना, काय म्हणताय? काही नाही काही नाही, तुम्हाला विचारायचं होतं की किती टाइम आहे, किती टायमापर्यंत येऊन राहिले बा तुम्ही म्हणून. आम्ही येतो ना 12-1 वाजेपर्यंत येतो, पोहोचून जाईल 12-1 वाजेपर्यंत आरामशीर पोहोचतो आम्ही. बरं बरं, तेच विचारायचं होतं तुम्हाला. बरं ठीक आहे ना, आम्ही पण करतो ना इकडं मग तयारी. आम्हाला पण या लागेल ना तुमच्या घरी, आम्हाला हे करावं लागते थोडंसं काम गीम. ठीक आहे ना, करा तुमचं, करा तयारी, लवकर या.
हो हो, ठीक आहे, मग ठेवतो. हो हो, ठेवा.
काय म्हणते मग तुमचे होणारे जावई? अरे हट्ट बाय, जावई म्हणून राहिले मी. काय म्हणते तुमचे समधीजी?
काही नाही म्हणे होते. जा ना, कर ना काम तू आता. आता नाही होऊन राहिलं का उशीर तुले?
करतो ना जी. पहिले ते सांगा का काय म्हटलं बा तुम्हाला? एवढे बोलले ना तुमच्यासोबत, काही तर बोललेच असेल ना?
किती वाजेपर्यंत येता म्हणे तुम्ही, एवढंच म्हटलं फक्त. मग मी म्हटलं 12-1 वाजेपर्यंत येतो बा.
बस एवढेच बोलले का ते? मी म्हणलं काही सिक्रेट गिक्रेट बोलले का बा तुमच्यासोबत?
काय सिक्रेट बोलणार आहे हो ते? तेवढंच बोललं. जा बरं, कर तू कामं.
हो हो, चालली मी, करतो कामं, पटपट करतो. तुम्हाला तर नुसतं बसून राहायचं काम आहे. आंघोळ केली का नाही का तशीच बसून आहे?
केली मी आंघोळ, जा तू.